मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उस्मान मियांची काय प्रतिक्रिया आहे, काय भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी मराठा आंदोलकांनी त्यांना प्रश्न केले. मराठा आंदोलक त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या मातोश्री या मदरशावर सुद्धा पोहोचले होते, मात्र ते मदरशामधून बाहेरच पडले नाहीत आणि जेव्हा पडले तेव्हा या मराठा आंदोलकांकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि ते सरळ आपल्या गाडीमध्ये बसून निघून गेले. यानंतर मात्र उस्मान मियांनी जबरदस्त घुमजाव करत आपली भूमिका स्पष्ट केली, ती म्हणजे मराठा आरक्षण या मुद्द्यावर आता केंद्र सरकारने लक्ष घालावं, केंद्र सरकारच यावर तोडगा काढू शकतं. मग लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उस्मान मियाँ यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर घेऊन eknath shinde यांना बदनाम कशासाठी केलं बरं, DEVENDRA FADANVIS यांना कशासाठी बदनाम केलं? दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती म्हणजे उस्मान मियाँ कधीही कुठलीही जबाबदारी घेत नाहीत, ते सरळ आलं अंगावर ढकल केंद्रावर असंच करतात आणि आता त्यांचे चिरंजीव सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून वागत आहेत. aaditya thackeray यांना जेव्हा मराठा आरक्षण मुद्द्यावर त्यांचं मत विचारलं तेव्हा aaditya thackeray असं बोलून गेले की ज्याप्रमाणे सरकारने म्हणजे केंद्र शासनाने वक्फ बोर्डाबद्दल अध्यादेश काढलेला आहे त्याचप्रमाणे यांनी मराठा आरक्षणाबद्दल अध्यादेश काढावा आणि केंद्र सरकारने मराठा आरक्षण लागू करावं. खरं तर aaditya thackeray म्हणजेच मर्सिडीज बेबीला मराठा आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाहीये. त्यांना वक्फ बोर्डाचे जे अधिकार नियंत्रणात आणलेले आहेत त्याबद्दल जास्त वाईट वाटायला लागलेलं आहे. वक्फ बोर्डाचे अधिकार नियंत्रणामध्ये आणू नका, वक्फ बोर्डाच्या विरोधामध्ये अध्यादेश काढू नका असा उस्मान मियाँ यांचा पहिल्यापासूनच होरा आहे. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव मर्सिडीज बेबी सुद्धा वक्फ बोर्डावर नियंत्रण येऊ नये यासाठी पत्रकार परिषदा घेऊ घेऊ आपलं मत रेटण्याचा प्रयत्न करत आहेत. मुळात मर्सिडीज बेबीला हे माहीतच नाही की सरकार जेव्हा एखादा अध्यादेश काढतं तेव्हा तो अध्यादेश कसा काढला जातो आणि आरक्षण कसं लागू केलं जातं. आरक्षण लागू करण्यासाठी तुम्हाला संविधानामध्ये काही अमेंडमेंट्स कराव्या लागतात. भारताचा कायदा वेगळा आहे आणि संविधान वेगळं आहे हे कदाचित मर्सिडीज बेबीला माहीतच नाही आणि हे आपल्या राज्याचे पर्यावरण मंत्री होते. यावरूनच तुम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचं पर्यावरण मंत्र्यांनी कसं नुकसान केलेलं असेल याची कल्पना करू शकता. तुमच्या माहितीस्तव एक गोष्ट सांगतो, अनेक जण प्रश्न करतात की अरबी समुद्रामधील छत्रपती शिवरायांचं स्मारक अजून का बांधलं गेलेलं नाहीये, तर उस्मान मियाँ आणि मर्सिडीज बेबीचे अत्यंत जवळचे सहकारी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनीच हे स्मारक बनू नये म्हणून जनहित याचिका दाखल केलेली आहे, ज्यावर सुनावणी सुरू आहे. तेव्हा मर्सिडीज बेबी किंवा उस्मान मियाँ जेव्हा केव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा उल्लेख करतील तेव्हा आपल्या चहा बिस्किट पत्रकारांनी एकदा त्यांना असीम सरोदे यांच्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारावा. आता पुढची गंमत बघूया मर्सिडीज बेबीची. मर्सिडीज बेबी यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वरळीतून संदीप देशपांडे यांचं नाव चर्चेत आहे.
आणि त्यावरून अनेक जण तुलना देखील करत आहेत. या तुलनेची खिल्ली उडवत मर्सिडीज बेबी असं बोलून गेलं की मला तर असं वाटायला लागलेलं आहे की मी डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात लढतोय की काय. यावर मनसेच्या संदीप देशपांडे यांनी त्यांची चांगलीच कान उघडणी केलेली आहे आणि मनसेच्या संदीप देशपांडे यांनी मर्सिडीज बेबीला चक्क सुनावलेलं आहे की तुम्ही काही जो बायडन नाही की तुमच्या विरोधामध्ये डोनाल्ड ट्रम्प उभा राहील. कदाचित तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दखल घेत नसाल, मात्र तुम्ही वरळीच्या मतदारांची देखील गेल्या 5 वर्षांमध्ये दखल घेतलेली नाहीये आणि ही गोष्ट अत्यंत खरी आहे मित्रांनो, कारण गेल्या 5 वर्षामध्ये वरळी मतदारसंघामध्ये मर्सिडीज बेबी या आमदाराने कुठलाही विकास प्रकल्प राबवला नाही. गेल्या महिन्यामध्ये आपण किती काम केलेलं आहे हे दाखवण्यासाठी मर्सिडीज बेबी आपल्या काही सहकाऱ्यांना घेऊन वरळी मतदारसंघामध्ये गेली आणि मग तिथे जाऊन त्यांनी वृद्ध लोकांना बसण्यासाठी एक बाकडं टाकलं आणि त्या बाकड्याच्या आजूबाजूला फोटो काढून आपण बघा कसा आपल्या मतदारसंघाचा विकास करतोय हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र या व्यतिरिक्त मर्सिडीज बेबीने आपल्या मतदारांसाठी आजपर्यंत काहीही केलेलं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मर्सिडीज बेबीच्या विरोधातच वरळीतल्या त्यांच्याच एका मतदाराने, एका कोळी बांधवाने एक खरमरीत पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्राचा खुलासा सुद्धा आम्ही लवकरच करणार आहोत. मात्र तूर्तास संदीप देशपांडे यांनी मर्सिडीज बेबीचे जे कान उपटलेले आहेत त्यामुळे मर्सिडीज बेबीचे समर्थक आणि पाठीराखे चांगलेच खवळणार यात शंकाच नाही. आता आम्ही aaditya thackeray यांना मर्सिडीज बेबी का बोलत आहोत यामागे सुद्धा एक छान कारण आहे. मध्यंतरी DEVENDRA FADANVIS यांना अनेक पत्रकारांनी गाठलं आणि प्रश्न केला की aaditya thackeray असं असं बोललेले आहेत, तसं तसं बोललेले आहेत, यावर तुमचं काय मत आहे? त्यावर DEVENDRA FADANVIS अत्यंत उत्तमपणे असं बोलून गेलेले आहेत की ज्यांनी आजपर्यंत कधी संघर्षच बघितलेला नाही, ज्यांनी आजपर्यंत कधी संघर्ष केलेलाच नाही, जे कायम मर्सिडीजमध्येच फिरतात किंवा मर्सिडीज कल्चरमध्येच आजपर्यंत ज्यांचं पालन पोषण झालेलं आहे, अशा मर्सिडीज बेबीने इतक्यात मोठमोठ्या गप्पा करू नयेत. आणि तेव्हापासून aaditya thackeray यांचं दुसरं नाव मर्सिडीज बेबी असं प्रचलित झालं. मनसेच्या संदीप देशपांडेंनी यापुढे जाऊन मर्सिडीज बेबींना असं सुनावलेलं आहे की तुमचं लक्ष हे फक्त आणि फक्त पेंग्विन आणि नाईट लाईफ पुरतंच असतं आणि ही गोष्ट खरी आहे. नितेश राणे यांनी सुद्धा एका पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे प्रश्न विचारलेला होता की बांद्र्याला पॅन्ट काढून कोण उभं असतं. लोकसभेला मनसेने दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याची बिनशर्त पाठिंबा म्हणून खिल्ली उडवल्यानंतर नितेश राणे यांनी तर स्पष्टच प्रश्न केला होता की डिनो मोरिया, सूरज पंचोली, यांच्या समवेत मर्सिडीज बेबीचे नेमके काय संबंध आहेत हे मर्सिडीज बेबीने जाहीर करावं. त्याचप्रमाणे बांद्र्यामध्ये रोज संध्याकाळी पॅन्ट काढून कोण कोणाला पाठिंबा देतं हे सुद्धा जाहीर करावं. एकीकडे मर्सिडीज बेबी तावातावाने पत्रकार परिषदा घेत आहेत, मात्र त्यांनी विचारलेले प्रश्न त्यांच्यावरच बुमरँग होत आहेत. मनसेच्या नादाला तर यांनी अजिबातच लागू नये, कारण मध्यंतरी दादरमध्ये असाच वाद पेटला होता तेव्हा मनसेच्या एका पदाधिकाऱ्याने उबाठा गटाच्या 10-15 कार्यकर्त्यांना एकट्याने अक्षरशः जेरीस आणलं होतं. उस्मान मियांच्या गाडीवर जेव्हा शेण फेकण्यात आलं, बांगड्या फेकण्यात आल्या, दगड फेकण्यात आले, त्यानंतर सुद्धा उबाठा गटातर्फे कुठलीही प्रतिक्रिया आली नाही, कारण यांना चांगलंच माहीत आहे मनसैनिकांशी वाकडं म्हणजे मग नदीवर लाकडं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संदीप देशपांडे यांनी aaditya thackeray यांच्या विरोधामध्ये एक पत्रकार परिषद घेऊन जाळ आणि धूर एकत्रच काढलेला आहे. खरं तर उस्मान मियांना आपल्या चिरंजीवांना मुख्यमंत्री बनवायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही. आणि आता तर अशी परिस्थिती आहे की उस्मान मियाँ स्वतःच मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाहेर पडलेले आहेत, नव्हे त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. मर्सिडीज बेबीने आवाहन केलेलं आहे की 24 तारखेला म्हणजे उद्या महाराष्ट्र बंदमध्ये सर्वांनी सामील व्हावं आणि बदलापूरमध्ये जो अनुचित प्रकार घडला, जी घृणास्पद घटना घडलेली आहे त्याचा निषेध करावा. आम्ही सुद्धा त्या मताचे नक्कीच आहोत, मात्र हा निषेध करत असताना एका गोष्टीची सुद्धा जाणीव असायलाच हवी की या निषेधासोबतच दिशा सलियान सोबत जे घडलं त्याचा देखील निषेध व्हायलाच पाहिजे. खरं तर या निषेधाची सुरुवात तिथूनच करायला पाहिजे. उस्मान मियाँ पत्रकार परिषद घेऊन सांगत आहेत ना की त्या चिमुरडीला न्याय मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे दिशा सलियान हिला सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे. मित्रांनो, दिशा सलियान हिला सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे असं उस्मान मियाँच्या तोंडातून कधीतरी निघेल का? तुम्हाला काय वाटतं? उस्मान मियाँ किंवा त्यांची मर्सिडीज बेबी या प्रकरणावर कधीतरी भविष्यामध्ये काहीतरी तरी बोलतील का? समजा उद्याच्या महाराष्ट्र बंदमध्ये सगळ्यांनी हातामध्ये दिशा सलियानला सुद्धा न्याय द्या असे फलक जर घेतले तर या बाप बेट्याची अवस्था काय असेल मित्रांनो, थोडी कल्पना करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. मित्रांनो, आपण आपला धर्म, संस्कृती, संस्कार या संदर्भातील एक नवीन उपक्रम, एक नवीन चॅनल लवकरच सुरू करत आहोत, त्यासाठी सुद्धा आम्हाला नेहमीप्रमाणेच पाठिंबा द्या. तुमचे आशीर्वाद आणि तुमची साथ अत्यंत गरजेची आहे.
एखाद्या देशाची संस्कृती आणि संस्कार जर आपण संपवले तर तो देश खूप लवकर उद्ध्वस्त केला जाऊ शकतो आणि म्हणूनच इंग्रजांच्याही अगोदरपासून आपल्या देशावर जे आक्रमण झाले त्या आक्रमणकर्त्यांनी हीच नीती अवलंबलेली आहे. मात्र आम्ही आमची संस्कृती आणि आमचे संस्कार अजिबात लोप पाहू देणार नाही या ठाम निश्चयाने आम्ही एक पाऊल पुढे टाकत आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक पाऊल पुढे या. लवकरच लवकरच त्या उपक्रमाची सर्व सखोल माहिती तुम्हाला आम्ही नक्कीच देऊ. तेव्हा तुमचे आशीर्वाद आणि पाठिंबा आमच्यासोबत कायम असू द्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.